दिनांक एकवीस एक दोन हजार पंचवीस रोजी वैजापूर येथे मकर संक्रांत निमित्त वैजापूर लायन्स क्लब तर्फे भव्य दिव्य सुहासिनी लेणे हळदी कुंकूचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. शिक्षणाची देवी, महिलांच्या जीवनाला दिशा दाखवणारी जगात जननी सावित्री ज्योतिबा फुले यांच्या फोटोला पुष्पहार वाहून या कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळी हजारोच्या संख्येने महिलांनी हळदी कुंकूचा व वाणाचा मान घेतला. अनेक महिलांनी हा आनंद मोठ्या उत्साहात पार पाडला. वैजापूर लायन्सची महिला बॉडी सुलभाताई भोपळे, शिवसेना जिल्हाध्यक्ष शशीभाई अग्रवाल, अध्यक्ष लायन्स क्लब गंगावाल भाभी, प्रतिभा पवार, जया पटेल, ज्योती कोठारी, ज्योती जयवर कोठारी, सुचिता भालेराव, सुमित्रा संचेती, मधु संचेती, सुषमा संचेती, ज्योती बोत्रा, सरला मुगदिया, रंजना संचेती यांनी सर्वांनी नियोजनबद्ध हा कार्यक्रम पार पाडला. संगीता रमेश बोरनारे, वर्षाताई संदेश बोरनारे तसेच नगराध्यक्ष शिल्पाताई दिनेश परदेशी यांनी यांचीही उपस्थिती या कार्यक्रमाला लागली होती.
मध्ये एक सुंदरसं नाव घ्यावा.
आम के प- पेड़ पर कोयले डोले, मेरे नैनों में अशोक कुमार जी डोले.
वा वा, क्या नाम लिया आपने, बहुत ही अच्छा. या आमच्या सौ भोपेताई आणि सर्वांचेच लीडर म्हणले तरी चालेल. या लीडर पण आहे, लीडर पण आहे आणि शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष पण आहे आणि खूप यांच्यामध्ये ॲक्टिव्हिटी म्हणजे इतक्या सुंदर त्यांच्या ग्रुपमध्ये त्या सर्व कार्यक्रम घेतात. अ, अनेक वर्षापासून हा कार्यक्रम त्या साजरा करतात.
सतत
अ, सुलभाताई, तुमचा एक परिचय द्या सुंदर.
माझं नाव सुलभा सुभाष भोपळे आहे. मी महिला आघाडीची जिल्हा प्रमुख आहे आणि मी तीस वर्षापासून हे शिवसेनेचं काम करते. त्यामुळे मला म- बरीच म्हणजे असे आवड आहे अ, सगळ्यांमध्ये सामील व्हायचं, एकत्र यायचं, संक्रांतीला सामुदायिक स- हळदी कुंकाचे कार्यक्रम.
ताई, माझा माझा एक प्रश्न होता तुम्हाला की संक्रांत सण हा का साजरा करता?
संक्रांत सण हा अ, मकर संक्रांत सण हा आपला मकर मकर राशीमध्ये त्याचा प्रवेश होतो आणि सूर्योदयाचा अ, दिवस मोठा मोठा होत जातो. त्यामुळे मकर संक्रांत हा सण साजरा करण्यात आलेला आहे. आणि त्या निमित्ताने सर्व महिला एकत्र येतात आणि सर्वांच्या एकमेकीशी अ, मिलन होते आणि त्या निमित्ताने सगळ्या म्हणजे सुखात दोन शब्द बोलता एकमेकींशी आणि सामील होतात सगळ्या एकमेकींबरोबर.
खूप छान, खूप छान नवीन माहिती.
धन्यवाद.
वा वा, खूपच छान. तुम्ही एक अ, छान संदेश पोहोचवला आणि इतर महिलांना पण त्याविषयी माहिती मिळत गेलेली आहे. अ, तुम्ही तुमचा परिचय द्या ताई.
मी सौ प्रतिभा प्रल्हादराव पवार, लायनेसची बऱ्याच वर्षापासून मेंबर आहे आणि हा आम्ही सगळा सामुदायिकरित्या कार्यक्रम सादर करतोय संक्रांतीचा.
अच्छा, thank you. आप आप परिचय दीजिए अपना.
मैं शशि मनमोहन अग्रवाल, लायन्स क्लब की सदस्य, प्रेसिडेंट हूँ. हमेशा से हमारा जो लायन्स क्लब है, पैंतीस साल हो गए आज, तो हम सब मिलके इसके अंदर हमारा कोई अध्यक्ष नहीं है, कोई सेक्रेटरी नहीं है, बस नाम से रहते हम लोग और सब मिलके ही हम काम करते हैं.
बहुत अच्छा, बहुत
सारे को एक दूसरे को लेके चलते हैं. हमारा लायन्स क्लब एक इस मजबूती का उद्देश्य है. जो हमारी जो सारी बहनें हैं, मेरी सहेलियां, बहुत मिलके हम काम करते हैं सारे जने और इसे ऐसे ऐसे को चेहरे हमारे कितने खुश हैं.
बहुत. ताई, आपण आपला परिचय द्या.
ज्योतिर रसिकलाल कोठारी, वैजापूर.
Thank you. आप थोड़ा परिचय दीजिए आपका.
मी सौ सुमित्रा सुमतीलालजी संचेती, लायन्स क्लब सदस्य. संक्रांतीच्या निमित्ताने सौभाग्याचं ले लेणं घेणं आणि हा सण म्हणजे एक अ, सगळ्यांशी गोड वागणं वगैरे स हा संदेश देतो. बस, बाकी काही नाही.
खूप छान, खूप छान. ताई, तुम्ही?
मेरा नाम जयाबेन रतन सिंह पटेल.
हम्म,
हम भी ये लायंस क्लब के अंदर मेंबर हैं.
अच्छा, ओके, welcome.
सौ ज्योति जवाहर जी कोठारी, मैं लायन्स क्लब की मेंबर हूँ. एक उखाना लेती हूँ. Four plus five is equal to nine. Jawaharlal ji is fine.
क्या बात है. <laughs> आप?
मैं यहाँ लायंस क्लब के मेंबर हूँ और मेरा नाम सरला ताई मोगिया है.
ओके, चलेगा. आप कुछ अ, सावित्रीबाई ज्योति, अपने क्रांतिवीर जो सावित्रीबाई फुले, उनके बारे में आप कुछ कह सकते हैं?
कहना, अभी हमने सावित्रीबाई फुले का प्रोग्राम लिया था तेरह, लेकिन उसमें बहुत मजा यही लिया था हम लोगों ने.
हाँ हाँ हम्म,
उसके अंदर सब बताया, जो सावित्रीबाई फुले ने कष्ट लिए हैं, कोई भी नहीं ले सकता वैसे कष्ट.
हम्म,
उनका ही सब उद्देश्य है शिक्षण, ये वो जो आज हम इतने पहने ओढ़ रहे हैं, हम आज आगे चल रहे हैं, उनकी ही वजह से है.
बिल्कुल बराबर, बिल्कुल बराबर.
धन्यवाद.
Thank लेकिन
आपण त्यांच्याही लेकी आहे. लेडीज के लिए उन्होंने बहुत बड़ा ये
thank you. आप सभी का बहुत बहुत welcome हो. आप सभी का, आपने जो कार्यक्रम किया है बहुत ही सुंदर किया है. मेरे तरफ से आपको बहुत शुभकामनाएं है सभी को. Welcome. Okay. ताई, तुम्ही काही बोलू शकता?
नाही ना, उद्या घेऊ ना आपलं, परवा घेऊ ना, परवा आपलं हळदी कुंकू.
एखादं थोडंसं कार्यक्रमाविषयी एक नाव घेऊन जा, तसं जाऊ नका. आमच्या आमच्या समोर आहे सौभाग्यवती ताई, तुमचं नाव सांगा.
सौ संगीता रमेश नानासाहेब बोरणारे.
आमदार सरांची मिसेस.
आज मी आहे बोरणारे सरांची मिसेस. आज संक्रांतीचा हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे आणि हा कार्यक्रम खूप छान संदेश देतो सगळ्यांना. हळदी कुंकू घेणं म्हणजे एकमेकींना भेटणं, एकमेकांची प्रेमाची देवाणघेवाण करणं आणि त्या निमित्ताने सगळ्या मैत्रिणी एकमेकींना भेटतात आणि अं, हळदी कुंकाचा हा कार्यक्रम खूप छान आहे.
खूप छान, Thank you very much. एक उखाणा घ्या.
तारकाचे लुकलुकणे चंद्राला आवडले, रमेश रावांनी जीवनसाथी मला निवडले.
वा वा, खूपच छान. याच्यापेक्षा तर सौभाग्य काहीच नाही. ताई, तुम्ही एक नाव घ्या सुंदर. तुमचं नाव सांगा अगोदर.
माझं नाव वर्षा संजय बोरनारे.
एक नाव घ्या सुंदर आता.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, संजू शेठचं नाव घेतो रामकृष्ण हरी.
वा वा, रामकृष्ण हरे.
Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, वैजापूर.